यानंतर हिंदू धर्म प्रचारक सन्माननीय श्री महेशजी गोरे यांनाही विनंती करतो की आपण आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
खरं तर ताईंनी आपल्यासमोर आता एक चांगलं भाषण केलं. मला असं वाटतं हे मुळात भाषण नव्हतं, ह्या फक्त एक संवेदनशील एका भावना होत्या. आणि मला असं वाटतं निश्चितपणे ताईंनी जी साथ घातली त्या साधेबद्दल मला एवढंच त्या ठिकाणी सांगायचंय, लक्षात घ्या. ताईंनी सांगितलं आमचे रमेश भाऊ शेवटच्या श्वासापर्यंत या खडकवाल्या वासल्याच्या सेवेसाठी झुंजत होते आणि त्यांच्यानंतर त्यांची तीनही मुलं शेवटच्या श्वासापर्यंत या खडकवासल्याच्या विकासासाठी निश्चितपणे झुंजत राहतील, हा विश्वास या व्यासपीठावरून व्यक्त करतो. आणि सर्वप्रथम मला असं वाटतं ज्या व्यासपीठावरून छत्रपतींचा उल्लेख तर केला गेला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज कमी होतोय तुमचा आवाज. आपला खडकवासल्याचा आवाज थेट विधानसभेत पोहोचला पाहिजे. आपला आवाज हा ओठातून येतो तो फक्त कानापर्यंत जातो, जो आवाज पोटापासून येतो तो हृदय सुधरून मस्तक सुधारण्याचं काम करतो. त्यामुळे आपला आवाज हा बेंबीच्या पोटापासून आला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. हो हे शक्य आहे, हो हे शक्य आहे, हो हे शक्य आहे, हो हे शक्य आहे. या जगाला हेवा वाटेल असा माझा महाराष्ट्र घडवणं शक्य आहे. ही साध ज्या माणसानं या संपूर्ण महाराष्ट्राला आणि या संपूर्ण जगाला घातली ते तुमचे आमचे सर्वांचे हिंदू हृदय सम्राट, हिंदू जननायक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बुलंद आवाज सन्माननीय राज साहेबांच्या विचारांना सर्वप्रथम मी या ठिकाणी वंदन करतो. खरं तर एकदा सूर्य मावळत होता आणि सूर्य मावळत असताना सगळ्या ग्रहांना म्हटला, मी जर मावळलो आणि पुन्हा कधी उगवलोच नाही तर या पृथ्वीला नेमकं उजेड कोण देणार? मला तुमच्यातून उत्तर अपेक्षित आहेत. मी जर मावळलो, सूर्य सांगत होता, मी जर मावळलो तर त्या ठिकाणी या जगाला प्रकाश कोण देणार? सगळे ग्रह माना खाली घालून बघायला लागतात. त्याच वेळेस या पृथ्वीवरील एका कुटुंबामधील एक छोटीशी पंती दोन पावलं पुढे जाते. लक्षात घ्या, दोन पावलं जशी पुढे जाते आणि म्हणते, सूर्य महाराज मला माहित नाही मी किती प्रकाश मोठा देऊ शकते, पण ज्या घरात ज्या कुटुंबात मला लावलंय मी त्या कुटुंबाला प्रकाश देण्याचं त्या ठिकाणी काम करेन. आणि निश्चितपणे या पुण्यातल्या राजकारणातला आमचा सूर्य म्हणजे स्वर्गीय आमदार रमेश भाऊ वांजळे होते. आज त्यांच्या मावळण्यानंतर खऱ्या अर्थाने तीन दिवे तीन ज्योत ज्या निर्माण झाल्यात म्हणजे ही तीन कुटुंबातली ही तीन आमची ते मुलं आहेत. खरं तर मला असं वाटतं निश्चितपणे रमेश भाऊंच्या स्मृतींना सुद्धा त्या ठिकाणी मी वंदन करतो आणि एवढंच सांगतो की गव्हाच्या मोसमात कधी कुठलं पीक येत नाही, गव्हाच्या मोसमात कधीच कुठलं पीक येत नाही, पिकाच्या मोसमात कधीच कुठला गहू येत नाही. आणि एकदा जर का चुकून चुकीचं बटन दाबलं तर पाच वर्ष हातात पश्चातापाशिवाय दुसरं काहीच येत नाही.
आणि लक्षात घ्या, मागचे अनेक वर्ष आपण पश्चातापाची वेळ आपल्या या खडकवासला मतदारसंघावर आपण आणलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतंय मतदान करत असताना आपण विचारपूर्वक त्या ठिकाणी मतदान केलं पाहिजे. खरं तर मयुरेश दादाशी आम्ही गप्पा मारत होतो. खरं तर पाच सहा महिन्यापासून आम्ही त्या ठिकाणी निवडून यायचं या हेतूने आम्ही काम सुरू केलं आणि काम सुरू केल्यानंतर अनेक विरोधक दादा आम्हाला त्या ठिकाणी म्हणायचे, अनेक विरोधक म्हणायचे, अरे ये तो कल का बच्चा है, ये क्या करेगा, अरे ये तो कल का बच्चा है, ये क्या करेगा. मला असं वाटतं ये क्या करेगा ही समोर अथांग गर्दी बघितल्यानंतर लक्षात येतं ये बच्चा क्या करेगा. मी एवढंच सांगतो, समय गुंगा नहीं बस मौन है. वेळ सगळ्यांची येते, तेरा वर्षांनी पुन्हा आमची वेळ आलेली आहे. समय गुंगा नहीं बस मौन है, आने वाला समय बताएगा कि मयुरेश दादा वांजळे कौन है. हा वांजळे पॅटर्न आहे, लक्षात घ्या. येणाऱ्या काळामध्ये हा वांजळे पॅटर्न सगळ्या महाराष्ट्रात गाजल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. मी एवढंच सांगतो की आज युवकांनी एकत्र आलं पाहिजे. मतदान करत असताना आपला सुशिक्षित उमेदवार बघितला पाहिजे, त्याचं विजन, त्याची दूरदृष्टी आणि खडकवासलासाठी योग्य काय याचा सगळ्या मतदारांनी विचार केला पाहिजे. आणि या संघटनेसारखं पाच जणांनी एकत्र आलं पाहिजे. आमच्या युवकांना वाटतं की मयुरेश दादाचं काम केलं पाहिजे. मग हे काम करत असताना लक्षात घ्या, आमच्या भगिनी असतील, आमचे युवक असतील, आमचे वृद्ध असतील किंवा येणारी आमची पिढी असेल, आपण जर एकत्र सगळेजण आलो तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा मुठभर मावळ्यांना घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं होतं. अगदी त्याच पद्धतीने आजचा आपला विजय सुद्धा एकत्र आपल्याला घेऊन लढायचा आहे. एक साधी गोष्ट सांगतो आणि व्यासपीठाची रजा घेतो. पाच बोटांची ही कथा आहे. सहजपणे या पाच बोटातल्या प्रत्येक भावंडांना वाटत असतं की जगातला सर्वश्रेष्ठ कोण, तर मीच. पहिलं बोट उभं राहतं, मीच सर्वश्रेष्ठ. दुसरं, तिसरं, चौथं, सगळेजण न्यायनिवाडा करण्यासाठी कुणाकडे जातात? सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे जातात. खरं तर राजसाहेबांकडे गेल्यानंतर राजसाहेब कधी सुद्धा निर्णय देत असताना एका बोटाचं कधी ऐकून घेणार नाही. त्यांनी सांगितलं की पाचही लोकांनी आमचं तुमचं म्हणणं मांडा आणि त्यानंतर मी न्यायनिवाडा करेल. हे पहिलं बोट उभं राहतं सर्वश्रेष्ठ का आहे हे सांगण्यासाठी. आणि पहिल्या बोटाला विचारलं जातं, बाबा तुझं काय म्हणणं आहे? त्यावेळेस हे पहिलं बोट सांगतो, वर्गात कुणाचा पहिला नंबर दाखवायचा असेल, कुठेही पहिला नंबर प्रथम क्रमांक दाखवायचा असेल, या पाच भावंडांमध्ये माझी निवड केली जाते. दुसऱ्या बोटाला विचारलं जातं, बाबा तुझं काय म्हणणं आहे? दुसरं बोट उभं राहतं. दुसऱ्या बोटाला विचारलं जातं, तुझं काय म्हणणं आहे? दुसरं बोट सांगतं, देवाने जन्माला घालत असताना सगळ्यात जास्त उंची ही माझ्या वाट्याला दिली आहे न्यायमूर्ती साहेब, तुम्ही ती माळ माझ्याच गळ्यात टाकावी. तिसरं बोट उभं राहतं. तिसऱ्या बोटाला विचारलं जातं, बाबा तुझं काय म्हणणं आहे? हे तिसरं बोट आपलं म्हणणं सांगत असताना सांगतं, सकाळी जर देवपूजा करत असाल, देवाला गंध लावत असाल, माझ्याच माध्यमातून लावा लागतो, त्यामुळे तो मान मलाच दिला जावा. परत उगते ती करंगळी, करंगळीला विचारलं जातं, बाई तुझं काय म्हणणं आहे? त्यावेळेस करंगळी आपलं म्हणणं मांडत असताना सांगते, न्यायमूर्ती साहेब, भगवान श्रीकृष्णांनी जो पर्वत उचलला होता तो माझ्याच माध्यमातून उचलला होता. गावात कचरा झाला, कचरा उचलताना सगळ्यात जास्त मला फरफटत जावं लागतं. आणि अगदी त्याच पद्धतीनं शेवट आता कुणाचा उरला? शेवट कोण उरला आता?
मोठ्याने आवाज द्या. शेवट कोण उरला? अंगठा. सगळ्यात शेवटी उरला अंगठा. जोपासून मोदी सरकार आलं तेव्हापासून अंगठ्याची गरज जास्त भासायला लागली. त्या ठिकाणी voting card, PAN card, driving licence, कुठलाही डॉक्युमेंट असो, अंगठ्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. मग या अंगठ्याला विचारलं जातं, तुझं काय म्हणणं आहे? अंगठा सांगतो, कुठलंही डॉक्युमेंट असो माझ्याशिवाय पूर्ण होत नाही. चार भावंड कलम करा, मला फरक पडत नाही, पण माझ्याशिवाय हे शरीर पुढे चालू शकत नाही. साहेब त्या ठिकाणी सगळं ऐकून घेतात आणि न्याय निवाडा करताना साहेब सांगतात की तुमच्या समोर एक रेल्वेचे इंजिन ठेवलंय आणि त्या इंजिनला ही चावी घ्यायची आणि ते इंजिन त्या ठिकाणी सुरू करून दाखवायचं. पहिलं बोट ताकदीने उभं राहतं, चावी उचलायचा प्रयत्न करतं, पहिल्या बोटाला चावी उचलता येत नाही, दुसरं बोट उचलतं, त्या ठिकाणी त्यालाही चावी उचलता येत नाही, तिसरं, चौथं, पाचवं, सगळेजण एक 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 वेळी जातात आणि सगळेजण चावी उचलायचा प्रयत्न करतात, एकालाही एक त्यावेळी त्या ठिकाणी चावी उचलायला जमत नाही. साहेब सांगतात की आता पाच जण एकत्र जा आणि ती चावी उचला. हे पाच जण जातात, चावी उचलतात आणि जे इंजिन खडकवासल्यामधून सुटलं ते थेट विधानसभेमध्ये जाऊन घुसलं. हे निश्चितपणे सांगतो, या पाच बोटांची भांडणं ही कशासाठी होती तर तुमच्या आमच्या हेवेदेव्यासाठी होती. मला असं वाटतं आमच्या मयुरेश दादाच्या पाठीमागं भक्कमपणे आपण सगळ्यांनी ताकदीने जर आज एकत्र राहिलो तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये जर आमच्याकडून कामं नाही झाली तर कुणाच्या दारात मत मागायला येणार नाही. हे ठामपणे मला असं वाटतं हा आमचा त्या ठिकाणी बछडा सांगतो. मला असं वाटतं निश्चितपणे माझी ही सुज्ञान नागरिक जनता त्या ठिकाणी आमच्या मयुरेश दादाच्या पाठीमागं भक्कमपणे उभी राहील. हा व्यासपीठावरून सगळ्यांना साथ घालतो आणि म्हणून खडकवासल्याच्या विकासासाठी, न्यायासाठी, हक्कांसाठी, आमच्या युवकांच्या नोकऱ्यांसाठी, आमच्या स्त्रियांवर होणारे अन्याय संपवण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपतींच्या असणाऱ्या या गडकोट किल्ल्यांसाठी खऱ्या अर्थाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीमागं म्हणजेच आमच्या मयुरेश दादाच्या पाठीमागं आपली मायबाप जनता भक्कमपणे उभे राहूयात. आणि शेवटला एवढंच सांगतो, या जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवूया, असा खडकवासला घडवूयात, ही साध व्यासपीठावरून मांडतो. जय महाराष्ट्र.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं चर्चा सभेची ही दृश्य आहेत आणि त्यानंतर राज ठाकरे हे खडकवासल्याच्या मयुरेश वांजळे यांच्या सभेसाठी येणार आहेत आणि याची ही लाईव्ह दृश्य पाहताय आता.